आता इकडं चालवलं म्हणजे तिकडं नेहमी नेहमी कट्टा आहे ते, म्हणून आता इकडं चाललो आम्ही. पहा, करमत नाही, पण कसं आहे बी तिचं मन रमण आहे, तिचं घरी कोणी करणार नाही म्हणून इथं क- आपल्याला ठेवू नये. नाहीतर ती बोलते भांडते की तिला वाटी नेऊन घालल घरी. तर मी नेऊनच नाही घालणार घरी तिला, तिची सोय नाही होत. हे शेळ्या आल्या, शेळ्या. आता चाललो आम्ही घराकडं. पहा शेळ्या आल्या. पहा शेळ्या किती मोठ्या आहेत हा. चला चला. ही म्हैस पहा इथं बांधून टाकलेली आहे. इथंच राहा. चला.
चा कुठं होती बाई?
तिकडेच आहे.
अरे वा, बसली वा नेटी आपल्या हिटगाडी.
उपास आहे उपास तिले.
उखर का?
मग चहा नाही केला तिनं?
हो.
मग चहा केला, आतरून टाकलं.
हो.
आपल्या घरवाले उभे तरी करतात का?
नाही.
है ना मग तुम तुमच्या मोठ्या लेकाच्या घरी जाऊ द्या बरं, लगेच म्हणतात व्हा व्हा बाहेर, व्हा बाहेर, व्हा बाहेर.
नाही केलं. म्हणतात म्हणतात.
है ना मग
केलं मावेच्याने चहा पाणी केलं.
मग बसवलं, गोष्टी गप्पा सांगल्या.
हो. हो, आणलं.
आशया
लेकरं आहेत ना तिले?
हो ना, कामाले गेले.
इथंच येते का?
हो,
खरं.
पोरी इथंच आहेत.
पोरी बी?
हो. धकलो आम्ही घराकडं, आमच्या म्हातारीला ऐकू येत. तेवढंच बोलणं चालणं बसणं होते.
हो हो. हो ना.
आमच्या सासूबाईला नाही तर ऐकू म्हणून म्हणतात की बोलली नाही माय. हे इकडं पहा, शेती आहेत, शेळ्या आहेत माग, आहे का? ए वाव, इकडं फिरायले बोलायले बावळकीचे आहेत. बसाव थोडा वेळ, घराकडे धकाव. पहा, हे पलाट गेले तर त्याच्या पलीकडून शेती हे दोडके येतं. हे पहा, इथं घर बांधायचं म्हणून मुरुम आणून टाकला. पहा, आमची म्हातारी घराकून आणली होती तर चालताय ना आता कशी टुनू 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 चालती. आज तर ग लेकीला शिवा दिल्या बाबा. मी आणलं कोणाला शिवा द्यायला आलं तर म्हणे तिले देतो. आहेस तशी म्हणे, तिला द्यायचं नाही तर काय तर म्हणे तिला शिवा दे. खाल्लं एवढं म्हणे, मले म्हणे म्हणली पण नाही की राहू दे मामा आले म्हणून मी करतो, अशी म्हणू लागली.
हे पहा इथं देवापाशी म, हे टाकलंय, गिट्टी टाकली. हे इथं पण ढबर आणून टाकलं. हे बांधतीन आता घर. हे पहा तिथं शेळ्या आहेत अजून चरा लागल्या.